श्री बसवराज प्रशालेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. करजगी, तालुका अक्कलकोट येथील बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक व्यवसाय शिक्षण प्रशालेत सन 2002-3 मध्ये इयत्ता 10वीचे शिक्षण पूर्ण करून गेलेल्या व सध्या विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तब्बल 21 वर्षानंतर नुकताच संपन्न झाला. श्री गुड्डद बसवराज मंगल कार्यालय, करजगी येथे संपन्न झालेल्या या मेळाव्याचे उद्घाटन शिवानंद महास्वामीजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक BR घनाते हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, माजी मुख्याध्यापक BS Mujawar, माजी मुख्याध्यापिका RM Patki, विद्यमान मुख्याध्यापक SB Birajdar, निवृत्त पर्यवेक्षक SN Padi, AB Umbarje, HD Dhere व प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी माजी विद्यार्थ्याकडून स्वागत गीताने सुरुवात झालेला हा कार्यक्रम अनुक्रमे माजी विद्यार्थ्यांचे परिचय व मनोगत, गुरुवर्यांना भेटवस्तू देऊन सत्कार, प्रमुख अतिथींचा व अतिथींच्या मनोगतांनी संपन्न झाला. सदर प्रसंगी निवृत्त पर्यवेक्षक CC Chadchan, मुख्याध्यापक SB Birajdar, सहशिक्षक P Sarsambi आदी मान्यवरांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. कार्यक्रमाची सांगता समूह छायाचित्रण व स्नेहभोजनाने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माजी विद्यार्थी संतोष कोणदे, मनोज गौडगाव, पोलीस उपनिरीक्षक संजीवनी अंटत भट्टे, ईश्वर पाटील, इस्माईल गोटीकट, संतोष हजारे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SD Pirgonde यांनी केले, तर आभार मयूर दंतकाळे यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.